नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज. पंढरीची वारी म्हणजे एक समृद्ध करणारा आध्यात्मिक अनुभव. आषाढी एकादशीनिमित्त श्री क्षेत्र रामलिंग बेट बहे ते पंढरपूर पायी दिंडी सोहळ्याचे विटा येथे आगमन झालं. तेव्हा संपूर्ण पाटील कुटुंबियांच्या वतीने दिंडीचे अभूतपूर्व स्वागत व आदरातिथ्य केलं आणि माऊलींच्या अश्वाचे पूजन करून मनोभावे दर्शन देखील घेतले. प्रभू श्री रामचंद्रांच्या जयघोषात आणि विठू नामाचा गजर करत आषाढी वारीसाठी बहे येथील रामलिंग बेटावरून श्रीराम आषाढी द- पायी दिंडी व पालखी सोहळ्याचे विटा शहरात आगमन झालं. या पायी दिंडी सोहळ्याचे ठिकठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. माऊलीचे नामस्मरण करून मोठ्या भक्तिभावाने व पवित्र वातावरणात संपूर्ण पाटील कुटुंब यामध्ये रमलं. यावेळी वैभव पाटील व प्रतिभा पाटील यांनी फुगडी खेळत वारकरी यांच्याबरोबर मनमुराद असा आनंद लुटला. आदर्श शैक्षणिक संकुल परिसरात अत्यंत दिमाखदार व डोळ्याचे पारणे फेडणारे असे रिंगण झालं. यामध्ये वैभव पाटील, प्रतिभाताई पाटील, प्रणितीताई पाटील, जयश्रीताई पाटील यांनी मोठ्या उत्साहाने सहभागी होऊन वारकरी सेवेची परंपरा जपली व वारकऱ्यांची सेवा केली. या अभूतपूर्व सोहळ्याची संपूर्ण मतदारसंघात चर्चा होत आहे. विठ्ठल रखुमाईच्या गजरात संपूर्ण विटा परिसर यावेळी दुमदुमला. Laxman Patil, seven star news, Vita.
कंबर लचकली, नाचू किती नाचू किती कंबर लचकली, नाचू किती नाचू किती कंबर लचकली. ठेस लागली जाता जाता जोडवी चटकली, बाय बाय जोडवी चटकली. राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा राधा कृष्ण राधा राधा कृष्ण राधा राधा कृष्ण राधा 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 राधा.